बातमी शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाबद्दलच्या सुनावणी संदर्भात. शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाबद्दलची आजची सुनावणी संपलेली आहे. सुनावणी ऐकण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत, जवळची तारीख द्या अशी मागणी केली गेली. ठाकरे गटाच्या वकिलांना सुप्रीम कोर्टात ही विनंती केली, तर ऑगस्ट महिन्याची तारीख देण्याचा प्रयत्न करू असं सुप्रीम कोर्टानं म्हटलंय. तर हे सत्ता संघर्षाचं प्रकरण नेमकं काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. जून 2022 मध्ये एकनाथ शिंदेंनी पक्षाविरुद्ध बंड केलं. भाजपासोबत सरकार स्थापन केलं आणि स्वतः मुख्यमंत्री झाले. खरी Shivsena आपलीच असल्याचा एकनाथ शिंदे यांनी दावा केला. एकनाथ शिंदेंनी पक्ष बळकावल्याचा ठाकरे गटाचा आरोप आहे. 16 फेब्रुवारी 2023 निवडणूक आयोगाकडून Shivsena शिंदेंकडे सुपूर्त केली गेली. शिंदेंच्या पक्षाला शिवसेनेचं नाव आणि चिन्ह वापरण्याची परवानगी निवडणूक आयोगानं दिली. ठाकरे गटाकडून आयोगाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं गेलं. राहुल नार्वेकरांनी निर्णय घेण्याच्या बाबत सर्वोच्च न्यायालयानं तशा सूचना दिल्या. 10 जानेवारी 2024 राहुल नार्वेकरांकडूनही Shivsena शिंदेंकडेच देण्यात आली. निर्णयाविरोधात ठाकरे गटाकडून सर्वोच्च न्यायालयात पुन्हा एकदा याचिका दाखल केली गेली. 22 जानेवारी 2024 शिंदेंसह सर्व बंडखोर आमदारांना नोटीस बजावली गेली.